चला म्हणल्यास भेटूयात सर्वांना. तुम्हालाही बघायचं आहे? हो हो, थांबा, मी माझा आकार घेतोय. तुम्ही मला बघताच इतके सर्वजण, माझे मन झाले हळवे, म्हणून लवकर लवकर करून घेतोय काम मी माझे सारे. तू बघतेस म्हणून मी एक नवीन आकार घेते. तुला कट करताच हात माझे एक नवी दिशा दाखवते. बघ बरं जरा, मी आकार घेतोय पण तो तुला आवडतोय का? अगं माझ्यासाठी हे सर्वजण थांबलेत, मग न आवडण्यासारखी ही गोष्ट आहे का? कोणीच नव्हतं साथीला म्हणून बोलावलं तुला बघायला. बघ बरं मी आकार नीट घेतोय का? भांडवल नाहीये काही म्हणून तुझ्यातून घेतोय मी आकार. तू चल पुढे, आहे मी आकार देण्यास. केक म्हणाला क्रीमला, चल आपण दोघे जाऊ विक्रीला. पण चव द्यायची तू, मीही देते रंग तुला. मिकी माऊसने घेतली उडी आणि केकला आली गोडी. जगाला करून टाकले दंग सारे. तुझ्या आकाराला बघताच हरवून गेले. तुझ्या इतक्या गोड आकाराने सर्व काही हरवून गेले. इतका वेळ तू माझ्यासाठी थांबलीस, मग सांग ना, मी आकार नीट घेतलाय का? मी आकार नीट घेतलाय का? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.